मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर सुरू असलेल्या पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत दुसऱ्या दिवशी मिरजेचा डायमंड स्पोर्ट्स आणि जेकेएफ संघ विजयी झाला. दुसऱ्या दिवशी डॉक्टर वसंतदादा पाटील साखर कारखान्याचे चेअरमन विशालदादा पाटील यांच्या हस्ते सामन्यांचे उद्घाटन झाले. तर दुसऱ्या दिवशी मिरजेचा डायमंड स्पोर्ट्स संघाने सोलापूर संघाविरुद्ध 2 गोल करून विजयी झाला. तर दुसरा सामना जेकेएफ विरुद्ध गडहिंग्लज युनायटेड संघात झाला. यात जेकेएफ या संघाने पेनल्टी शूटआउटवर 4-1 गोलने विजय मिळवला. सदरच्या स्पर्धेत महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, गोवा, तेलंगणा राज्यातील नामवंत संघांचा समावेश असणार आहे. ही स्पर्धा ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन व वेस्टर्न इंडिया असोसिएशनच्या मान्यतेने व देखरेखीखाली संपन्न होत आहे. स्पर्धेच्या विजेत्या संघास 1 लाख रुपये व चषक आणि उपविजेत्या संघास 50,000 व चषक अशी पारितोषिके देण्यात येणार आहेत. स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, संयोजन समितीचे सचिव अतिश अग्रवाल, खजिनदार शब्बीर शेख व संघ कार्यकर्ते मेहनत घेत आहेत. स्पर्धा संयोजन समिती प्रामुख्याने अध्यक्ष शिवाजी दुर्वे, माजी महापौर विजयराव धुळबुळू, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, निरंजन आवटी, संदीप आवटी, चंद्रकांत हुलवान, संजय मेंढे, आनंदा देवमाने, करण जमादार, मोहम्मद मनेर, श्वेतपद्म कांबळे, जुबेर चौधरी, आरिफ चौधरी, अतिश अग्रवाल, जग्गू सय्यद, शब्बीर शेख हे काम पाहत आहेत.
मिरज म्हणजे फुटबॉल आणि फुटबॉल म्हणजे मिरज. मिरजेत फुटबॉल हे अशी एक खेळ आहे की सर्व लोकांना एकत्रित करते. मग त्यात जात, धर्म, पक्ष हे काही आडवं येत नाही आणि म्हणून ह्या सर्व लोकांना एकत्रित करणं ह्या निमित्तानं हा सामना, हा पूर्ण टुर्नामेंट आपण ऑर्गनाईज केलेला आहे. वसंतदादांची पुण्यतिथी 35वी 1 मार्चला असते आणि म्हणून या मार्च महिन्यात दरवर्षी असा एखादा टुर्नामेंट व्हावं अशी इच्छा मिरजेतल्या सर्व लोकांनी बोलून दाखवली आणि त्यातून ह्या सर्व नेत्यांना मिरजेच्या आम्ही विनंती केली, तुम्ही कार्यक्रम घ्यावा. शिवाजीदादा दुर्वेंनी पुढाकार घेतला, त्यांना या सर्व लोकांनी सहकार्य केलं आणि छान असं पहिल्यांदा खूप वर्षानंतर विद्युत रोषणाई म्हणजे फ्लडलाईट्स म्हणजे नाईट फुटबॉल या मिरजकरांना पाहायला मिळते.
स्पर्धा फुटबॉलची जरी असली तरी सर्व पक्षीय, सर्व संघटना, सर्व कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत आणि दादांच्या नावानं चषक भरवला जातोय.
तेव्हा वसंतदादांचं नाव आलं तर लोक तशीच पक्ष सोडून एकत्र येतात, पण फुटबॉल हा खेळ हा मिरजकरांचा आवडता खेळ आहे.
संघांना काहीतरी प्रोत्साहन मिळालं पाहिजे, खेळायला चांगली संधी पाहिजे, बक्षिसं चांगली मिळाली पाहिजे, ह्या हेतून हा सामना घेतलेला आहे. आणि म्हणून सगळ्या पक्षाचे धर्माचे कार्यकर्ते एकत्र आणून हा सामना घेतला असल्यामुळे प्रत्येकाने ह्यात अगदी मनापासून भाग घेतलेला दिसतोय.
फुटबॉलची स्पर्धा जरी असली तरी सुद्धा अशा वेळेला योग्य टायमिंग साधत स्पर्धा घेतलेली आहे. नेमकी फुटबॉलची किक कोणाला बसणार आहे?
हे पहा, कधी कधी राजकीय वातावरण तापू लागल्यावर त्याचा इतरही गोष्टीत फायदा होत असतो. कदाचित ह्या राजकीय वातावरण तापल्यामुळे आम्हालाही थोडंफार ह्यात पळायची हौस झाली आणि लोकांनी साथ दिली. आणि म्हणून ह्यातनं तुम्ही जर बघितला तर राजकीय पक्षाचं चिन्ह वगैरे कुठेही न वापरता आपण हा फक्त वसंतदादांचा एक पुण्यतिथीचा निमित्त साधून मिरजकरांना सगळ्यांना एकत्र आणण्याचा हा आमचा प्रयत्न आहे आणि त्यात थोडंफार का असेना मोठ्या प्रमाणात आम्ही यशस्वी झालेलो आहे. नाही, माहिती चुकीची आहे. स्वतः बाळासाहेबांनी 3 वाजता प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी सांगितलं आहे की त्यांनी आत्तापर्यंत 0 जागेंवर उमेदवार जाहीर केलेला आहे. जी काय भूमिका आहे ते 8 तारखेनंतर जाहीर करतील. 6 तारखेला बैठक आहे, त्या बैठकीचं त्यांनाही आमंत्रण आहे. 6 तारखेच्या बैठकीत महाविकास आघाडी निश्चितच सगळ्यांना सोबत घेऊन निर्णय घेईल. सांगलीची जागा काँग्रेसची आहे हे आमचे नेते विश्वदूत बाळासाहेब कदमांनी आधीच सांगितलेलं आहे. त्यामुळे सांगलीतून काँग्रेसचाच उमेदवार असेल आणि तो विजयी होईल हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
जिल्ह्यात लोकसभेचं एवढं वातावरण आहे, पण सगळीकडे एकच चर्चा की विशालदादा भाजपच्या चिन्हावर लोकसभेचं निवडणूक लढतील अशी चर्चा, त्या संदर्भात आपली काय भूमिका?
बरं, ही चर्चा कशी असते, भाजप जरा अडचणीत असलेला पक्ष आहे, त्यांना ह्या ठिकाणी उमेदवार मिळत नाही, वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ते कधी कधी म्हणतात विशाल पाटील उभारणार, कधी म्हणतात विश्वजित कदम उभारणार, कधी म्हणतात प्रतीक जयंत पाटील उभारणार. हे बघा, आता महाविकास आघाडी मोड बांधलेली आहे. आम्ही सर्वांनी एकत्र राहायचं ठरवलेलं आणि आम्ही एकत्र झालेलो आहे. त्या भाजपला आमच्यापैकी उमेदवार मिळणार नाही, त्यांनी त्यांच्यापैकीच आता कुठला तरी उमेदवार उभा करायला लागणार. पण त्यांनी कुठलाही उमेदवार उभा करू दे, त्यांच्या त्यांच्यात भांडणं आता पूर्णत्वाला गेलेली आहेत, त्यांच्याकडनं आता काही होणार नाही. भाजपचा ह्या ठिकाणी पराजय हा अटळ आहे.
मागील 5 वर्ष बघितलं तर तुम्ही भाजपवर टीका करण्यापेक्षा खासदार संजय काकांच्यावरच मोठ्या प्रमाणात म्हणजे टीका केलं होता.
हे पहा, मी काय खूप मोठा नेता नाही, देशपातळीवर काय चालले या विषयावर बोलण्यासारखा अजूनही आम्हाला तेवढं राजकारण शिकायचं आहे. आम्हाला स्थानिक प्रश्न कळतात आणि स्थानिक प्रश्नावर आम्ही बोलतो आणि स्थानिक प्रश्न सोडवायची जबाबदारी खासदारांची होती, त्यात ते अपयशी ठरलेत आणि म्हणून खासदार हेच कायम टार्गेट राहतील. पण भाजप ही ह्या सगळ्या जनतेच्या दृष्टीनं नाकाम ठरलेला आहे. आता ह्या मंचावर भाजपचे काही कार्यकर्ते असल्यामुळे आपण भाजपवर किंवा पक्षावर लई बोलू नये, पण फुटबॉल हाच आजचा मुख्य मुद्दा आहे आणि फुटबॉलनी आज मिरजकरांना एकत्रित केले हे पाहून मला खूप समाधान वाटतं. हे बघ, खासदार हा जो लोकांनी आधीच ठरवला असतो, तो लोकांच्या मनात ठरलेला खासदार असतो. त्यामुळे फुटबॉल हे निमित्त आहे लोकांना एकत्र आणायचं, लोकांना एकमेकांशी भेटवायचं. जनतेने आधीच ठरवलं आहे की ह्या वेळेला सांगलीत बदल होणार आणि तो नक्की होणार.